राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी लासलगाव असेल, येवला असेल, अंदरसूल असेल, विंचूर असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, सोलापूर मार्केट असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा सर्व ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळवायचे असतील तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा तीन हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूरमध्ये कांद्याला दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे अकोला. आवक झाली बघा एकशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती ख्यातनाम बाजार समिती म्हणजे मुंबई. आवक झाली बघा अकरा हजार दोनशे एकतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा आठ हजार दोनशे सत्तावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती म्हणजे नागपूर. आवक झाली बघा एक हजार एकशे वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती म्हणजे लासलगाव. आवक झाली बघा तीन हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो ती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा बावीस हजार क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढले आहेत. यानंतरची बाजार समिती आहे भुसावळ. आवक झाली बघा एकवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा यापुढील जी काय बाजार समिती आहे ती ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे सांगली. आवक झाली बघा तीन हजार आठशे साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा एकोणीस हजार त्र्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोलापूरमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी वाढलेले आहे.